नमस्कार, NDM Maharashtra न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी धैर्यशील ढगे. माजलगाव नगरपालिका निवडणूक 2025च्या अनुषंगाने आपण या ठिकाणी तहसीलच्या समोर आहोत. खरं तर आजचा हा तिसरा टप्पा होता. नामनिर्देशन पत्र दाखल करणे, छाननी आणि आता ते दाखल झालेले नामनिर्देशन पत्र वापस घेण्यासाठी नेमकं आपली का उमेदवारी दाखल केले आहे का?
हो, मी नमस्कार, मी नवीदुद्दीन सिद्दीकी, कारण महिलामधून आमचे आईची उमेदवारी आहे आणि या ठिकाणी आज बरेच जणांनी प्रयत्न केला की सिद्दीकी साहेबांनी फॉर्म रिडॉल करावा, परंतु मी मायबाप जनतेचे आशीर्वादामुळे, त्यांचा माझ्यावर प्रेम आहे, आशीर्वाद आहे, म्हणून मी शेवटचे
क्षणापर्यंत
वेळपर्यंत मी ठाम राहिलो आणि मी माझा आता निवडणुकीमध्ये फॉर्म सक्सेस झालेला आहे.
कुठला पक्ष आहे का आपल्या पाठीशी?
पक्ष माझा नाही, मी अपक्ष आहे.
बरं.
मी अपक्ष इथं नगर आणि निवडणूक लढविण्याचा उद्देश फक्त इतकाच आहे की सर्वसामान्य नागरिकांना न्याय मिळायला पाहिजे, सर्वसामान्य जनतेचे काम व्हायला पाहिजे. मूलभूत नगर परिषदचे सुविधा असते, बरेच अडचणी असते, ते सोडविण्यासाठी मी उमेदवारी अर्ज दाखल केला आणि मायबाप जनता मला निवडून देणारच आहे.
सिद्दीकी, थोडं थांबवतो तुम्हाला.
ओके,
गेल्या अनेक महिन्यापासून तुम्ही नगरपालिकेच्या भ्रष्ट कारभार असो किंवा त्यांच्याकडून जे जनतेची हेंडसाळ होते, ज्या ठिकाणी कचरा गंदगी पसरते, त्याविरोधात आपण बराचसा आवाज उठवलेला आहे. त्याचा काय फायदा होईल?
नक्की होईल ना. जनतेला माहीत आहे ना की बाबा हे गरीब एक सक्षम युवक आहे, सक्षमपणे सर्वसामान्य गोरगरीब लोकांना न्याय मिळवण्यासाठी लढत आहे, भ्रष्टाचार उघडे करत आहे, किंवा स्वच्छतेचा प्रश्न शाळांना, मुलांना, विद्यार्थ्यांना जायला यायला, नागरिकांना यातायात करावं लागतं आहे, तिथं घाणीचं साम्राज्य असतं आहे. त्यामुळे मी माझा आवाज उचलतो, आंदोलन करतो, मोर्चे करतो. ह्या उद्देशाने काय ना काय मी लोकांना सुविधा भेटल्या पाहिजे, स्वच्छता राहायला पाहिजे, आरोग्य चित्र काय होई नाही, म्हणून मी समजा मी माझा प्रयत्न करतो ठामपणे उभा राहून.
काही बुकारी शाळेपाशी बरीचशी गंदगी दिसली, जिल्हा परिषद शाळेच्या पाशी बी विद्यार्थी बालक होते, लहान लहान होते, त्यांच्या समस्येकडे कोण लक्ष देत नव्हतं, पण तुम्ही आवाज उठवला.
हो, मी आवाज उठवला, मी मोर्चे काढले, मी म्हणजे संघर्ष केला.
बरं,
मी म्हणलो की बाबा इथं घाण आणून तुम्ही जे टाकतात, आमचे मुस्लिम प्रभाग आहे म्हणून तुम्ही आमच्यासोबत गैरव्यवहार करतात, मग इथं असा नाही व्हायला पाहिजे. इथं सर्व धार्मिक सर्व समाजाचे लोक राहतात. आमचं म्हणणं इतकंच आहे की आम्हाला जास्त काय नका तुमचं, आम्हाला फक्त आमचं आरोग्य चांगलं राहायला पाहिजे, आमचे विद्यार्थ्यांचं आरोग्य चांगलं राहायला पाहिजे.
ठीक आहे, पुन्हा येऊ आपण निवडणुकीवर येऊ.
हो, आता मी तुम्हाला एक सांगतो, जनतेला मला सांगायचं आहे की बाबा आता 101 करोडपती लोक ऐन निवडणुकीचे तोंडावर येऊन हा उभं राहिलेले आहे.
तोच मुद्दा घेतोय मी.
माझा जनतेला एकच म्हणणं आहे की बाबा जे लोक ऐनवेळीस राजकारणामध्ये सक्रिय होऊन निवडणुकी लढवीत आहे ते जनतेने लक्षात घ्यायला पाहिजे की बाबा हे लोक वार्ड क्रमांक 3 मध्ये आता माझा फार्म राहिलेला आहे, 8मध्ये होतो मी, ते नाही, आता माझ्या आईचा फार्म आहे 3मध्ये. तर मला म्हणायचं आहे की बाबा जनतेला हेच म्हणायचं आहे की तुम्ही ठरवा तुमचे मधला कोण आहे, तुमचे काम करणारा कोण आहे, तुमचे प्रश्न प्रॉब्लेम सॉल्व्ह करणारा कोण आहे. असे एक गरीब व्यक्तींना ज्याचे घरी तुम्ही हक्काने जाऊ शकतात, जे तुमचे घरी येऊ शकतात, असे युवकला, गरीब कुटुंबातील सर्व समाजातील लढणारे व्यक्तीला तुम्ही मत करा आणि हक्काला न्याय द्या. सच्चाई को मतदान करो, मेरा ऐसा जनता से बोलना है.
या ठिकाणी सिद्दीकी साहेब, या ठिकाणी बरेचसे पक्ष आहेत, पक्षांची ताकद त्यांच्याशी पाठीशी आहे. आणि नंतर सांगायचं झालं तर या मतदारसंघामध्ये दोन साखर सम्राट आहेत, त्यांच्याशी आपली लढत आहे.
हो. हो,
कसं बघताय लढतीकडं?
ते विषय. अच्छा, आता तुम्ही मला म्हणले दोन मोठे पक्ष आहे, आता ते दोन मोठे पक्ष एकमेकांनी हां हां हां
पक्ष पक्ष म्हणत नाही मी, पक्ष तर अनेक चार पक्ष लढत आहेत तिथं.
अच्छा, हां,
दोन शिवसेना असतील, दोन राष्ट्रवादी असेल आणि भारतीय जनता पक्ष असेल, अनेक छोटे मोठे पक्ष असतील, परंतु साखर सम्राट म्हणालो मुद्दा मी तुम्हाला म्हणलो की दोन साखर सम्राट त्यामध्ये लढत होती, कसं वाटतं आपणास?
हो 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 <laughs> हो. आता मला काय करायचं आहे, दोन साखर सम्राट आहे, आता मला हे म्हणायचं ते दोघं एकमेक लढणार आहे आणि त्याच्यामध्ये जनतेने हे ठरविलेलं आहे की बाबा आम्हाला ते साखर बिकरचे राड्यात जायचं नाही, यंदा आम्हाला हा गोड गोडशी खायचं आहे.
बर. निवडून द्या. या ठिकाणी प्रामाणिक कार्यकर्ता सिद्दीकी साहेब या ठिकाणी आहेत. गेल्या अनेक वर्षापासून मतदारसंघाच्या किंवा त्यांच्या
20 वर्षापासून माझा संघर्ष चालू आहे,
वार्डासाठी या ठिकाणी ते संघर्षशील आहेत, संघर्ष करतायत, परंतु धनशक्ती त्यांच्याकडे नाही आहे असे त्यांनी स्वतःच कबूल केलेलं आहे.
20 वर्षापासून. हो,
या ठिकाणी जनतेने, मायबापांनी या ठिकाणी आशीर्वाद देण्याची मागणी त्यांच्याकडून होती.
आशीर्वाद द्यायला पाहिजे.
NDM Maharashtra news, Majalgaon. Thank you. शुभेच्छा तुम्हाला, धन्यवाद.